हाय मित्रांनो, पुन्हा आमच्या चॅनेलवर स्वागत आहे, CentriShala bye centre city. Me Anoj, take care of आमच्या चॅनेलचे पार्टनर. मी सेंटर सिटीच्या ट्रेनिंग डिपार्टमेंटचं नेतृत्व करतो. सर्वांना मनापासून धन्यवाद. आपण जे पी एम एसचे व्हिडिओज बनवले, एम एसचं संपूर्ण करिक्युलम, बारा पैकी बारा चॅप्टर्स आम्ही टाकले, त्याला छान प्रतिसाद मिळाला. आमच्या व्हिडिओंना तीन लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले, त्यामुळे खूप धन्यवाद. आजपासून आपण वेगळ्या सिरीजची सुरुवात करणार आहोत, सिफ स्पेशलाइज्ड इन्व्हेस्टमेंट फंड्स या विषयावर, जे सेबीने नवीन इन्व्हेस्टमेंट क्लास म्हणून लॉन्च केले आहे. इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्ट आणि त्याच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आपण व्हिडिओज बनवणार आहोत. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे tips and tricks to pass exam. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं, एक्झाम पास करण्यासाठी टिप्स आणि ट्रिक्स. यात मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, काही टिप्स देणार आहे, काही ट्रिक्स सांगणार आहे, ज्या वापरून तुम्ही हा एक्झाम पास करू शकता. आणि विश्वास ठेवा, ही टिप्स आणि ट्रिक्सची व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, म्हणून कृपया हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका जर तुम्ही ईचा एक्झाम क्लिअर करायचा विचार करत असाल. कारण असं दिसतंय की दर दहा पैकी फक्त एक जणच हा एक्झाम क्लिअर करू शकतो. म्हणजेच हा एक्झाम खूपच अवघड आहे, पण त्यासाठी उत्तम तयारी, टिप्स, ट्रिक्स प्लस न्यूमेरिकल्स आणि सगळं काही नीट करावं लागेल, जेणेकरून तुम्ही पास होऊ शकाल. पहा, सर्वात आधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की एक्झाम म्हणजे काय, का लॉन्च केला आहे आणि कोण हा एक्झाम देऊ शकतो. तर ची फुल फॉर्म आहे स्पेशलाइज्ड इन्व्हेस्टमेंट फंड्स. हे सेबीने वेगळं इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्ट म्हणून आणलं आहे, ज्यामध्ये किमान गुंतवणूक दहा लाख रुपये आहे. इथे फंड मॅनेजर डेरिव्हेटिव्हचा वापर करू शकतो, म्हणजेच फंड मॅनेजर डेरिव्हेटिव्ह वापरत असल्यामुळे. म्हणून या दृष्टीने आपल्याला हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे की डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय, कारण एक्झामचं संपूर्ण करिक्युलम हे डेरिव्हेटिव्हजवरच आधारित आहे. चा एक्झाम मुख्यतः तीन पुस्तकं एकत्र करून तयार केला आहे, जे निझम सिरीज आहे इक्विटी डेरिव्हेटिव्ह, म्हणजे इक्विटी डेरिव्हेटिव्हचं संपूर्ण पुस्तक यात येईल. त्यानंतर निझमचा करन्सी डेरिव्हेटिव्ह एक्झाम आहे, तेही यात समाविष्ट होईल. आणि मग इंटरेस्ट रेट डेरिव्हेटिव्ह, तेही यात येतील. तर या तिन्ही पुस्तकांना एकत्र करून हा एक्झाम तयार केला आहे. हा एक्झाम एकशे पन्नास मार्क्सचा आहे, तीन तासांचा आहे आणि प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी शून्य पूर्णांक पंचवीस टक्के निगेटिव्ह मार्किंग आहे. त्यामुळे हा एक्झाम इतका सोपा नाहीये. मी तुम्हाला सांगतो, हा एक्झाम खूपच कठीण आहे. आणि जर तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून financial distribution, mutual funds, P M एसच्या डिस्ट्रीब्युशनमध्ये असलात तरीही तुम्हाला खूप अडचण येऊ शकते.
कारण या गोष्टी खूप तांत्रिक आहे, म्हणून आजचं हे व्हिडिओ खूप महत्त्वाचं आहे, ज्यात मी तुम्हाला सांगणार आहे top centers to pass C I A exam. तर चला सुरू करूया. सर्वात आधी मी तुम्हाला याचं स्ट्रक्चर सांगतो. परीक्षेचं स्ट्रक्चर म्हणजेच परीक्षेची रचना आणि कशा प्रकारे परीक्षा घेतली जाते हे पहा. संपूर्ण परीक्षेचा बेस म्हणजे इक्विटी डेरिव्हेटिव्ह. मी माझ्या डेरिव्हेटिव्ह म्हणजेच पी एम एस मधील सहावा अध्याय त्यातही तुम्हाला सांगितलं होतं. पण डेरिव्हेटिव्हचा उपयोग कशासाठी झाला हे तुम्हाला माहीत आहेच. हेजिंगच्या उद्देशाने हे सुरू करण्यात आले होते. तर संपूर्ण बेस मी तुम्हाला व्यवस्थित कार्यक्रमात सांगणार आहे, पण टिपमध्ये सांगायचं झालं तर इथे डेरिव्हेटिव्हसवरच संपूर्ण परीक्षा आधारित आहे. तुम्हाला फक्त डेरिव्हेटिव्हचा कॉन्सेप्ट समजला पाहिजे. जो कॉन्सेप्ट तुम्ही समजून घ्याल तो तिन्हीवर लागू होईल. जर तुम्ही समजून घेतलं की डेरिव्हेटिव्ह काय आहे तर तो इक्विटी डेरिव्हेटिव्हसवर लागू होईल, तीच गोष्ट करन्सी डेरिव्हेटिव्हवर लागू होईल आणि तीच गोष्ट इंटरेस्ट डेरिव्हेटिव्हवर लागू होईल. तर बेसिकली इक्विटी डेरिव्हेटिव्ह इक्विटी डेरिव्हेटिव्हमध्येही कुठेतरी futures, call option, put option हे गुंतवणूकदार सामान्यपणे वापरतात. पण प्रोफेशनल्सना सर्वात जास्त अडचण येते करन्सी डेरिव्हेटिव्हसमध्ये, कारण करन्सी डेरिव्हेटिव्हस पूर्णपणे न्यूमेरिकल्सवर आधारित असतात. तिथे फक्त न्यूमेरिकल्स येतात, यू एस डीची गणना काढण्यासाठी येतात. आणि सर्वात जास्त अडचण तुम्हाला येणार आहे ती इंटरेस्ट डेरिव्हेटिव्हमध्ये, कारण बाँड, फिक्स्ड इन्कमची टर्मिनॉलॉजी लोकांना तितकीशी माहिती नसते, लोक तितकेसे तयार नसतात. कारण डेट किंवा फिक्स्ड इन्कम फार कमी ऐकायला मिळतं आणि फारच कमी लोक यात गुंतवणूक करायला प्राधान्य देतात, कारण परतावा कमी मिळतो. पण जर योग्य सेट लोकेशनसह गोष्टी केल्या तर डेट ही एक उत्तम गुंतवणूक वर्ग बनू शकतो. इथे मुद्दा असा आहे की आजचा बेस फक्त डेरिव्हेटिव्हसवर आहे. तर या तीन गोष्टी आहेत, इक्विटी डेरिव्हेटिव्हस, करन्सी डेरिव्हेटिव्हस आणि इंटरेस्ट डेरिव्हेटिव्हस. आणि बेसिकली सर्वात महत्त्वाचं म्हणजे इक्विटी डेरिव्हेटिव्ह. सर्वात आधी तुम्हाला इक्विटी डेरिव्हेटिव्हसचं पुस्तक वाचावं लागेल आणि हेच माझं सुचवणं आहे, हीच टिप, हीच ट्रिक आहे या परीक्षेसाठी. डेरिव्हेटिव्हस माहिती असायलाच हवे. इक्विटी डेरिव्हेटिव्हसचं पुस्तक पूर्ण वाचा, काहीही सोडू नका. कॉन्सेप्टपासून सुरुवात कशी झाली, हेजिंग काय आहे, स्पेक्युलेशन काय आहे, कॉल ऑप्शन, पुट ऑप्शन हे समजून घ्या. मार्केटमध्ये जाऊन बघा, स्वतःचं डीमॅट अकाउंट उघडा, कॉल आणि पुट ऑप्शनमध्ये ट्रेड करा, कसं ट्रेडिंग होतं अनुभवा. म्हणून जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकल गोष्टी सुरू कराल तेव्हा तुम्हाला कळेल की इक्विटी डेरिव्हेटिव्ह कसा काम करतो. दुसरी गोष्ट म्हणजे करन्सी डेरिव्हेटिव्ह. करन्सी डेरिव्हेटिव्ह पूर्णपणे न्यूमेरिकल आहे. तिथे यू एस डीची मूव्हमेंट काय आहे, सगळ्या प्रमुख करन्सीच्या मूव्हमेंट्स कशा असतात हे सगळं समजून घ्या.
भारतातून यू एसमध्ये गुंतवणूक करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात आणि यू एस गुंतवणूकदार भारतात गुंतवणूक करत असल्यास करन्सी बदल परताव्यावर कसा परिणाम करतो हे कसं समजावं. म्हणून अशा प्रकारचे प्रश्न इथे विचारले जातील. इथे थोडं अधिक लक्ष देण्याची गरज आहे. आणि तिसरं म्हणजे जे इंटरनॅशनल डेरिव्हेटिव्ह आहे त्यातही तुम्हाला खूप जास्त लक्ष देण्याची गरज आहे. आणि सर्वात जास्त अडचण लोकांना इंटरनॅशनल डेरिव्हेटिव्हजमध्येच येते आहे, कारण तिथे फिक्स्ड इन्कम कमी आहे, बॉन्ड्सची टर्मिनॉलॉजी आहे. तर हे सगळं मी माझ्या अध्यायात तुम्हाला खूप छान समजावून सांगणार आहे. जेव्हा मी इंटरनॅशनल डेरिव्हेटिव्हजवर योग्य व्हिडिओ बनवेन तेव्हा तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका आणि समजा. माझं सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं सुचवणं हेच आहे की इक्विटी डेरिव्हेटिव्हची पुस्तक अजिबात सोडू नका. आता पुढे जेव्हा तुम्ही परीक्षा द्यायला जात आहात तेव्हा फक्त शॉर्ट नोट्सवर भागणार नाही, तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रम नीट लक्ष देऊन वाचावा लागेल. आणि त्याहूनही चांगली गोष्ट म्हणजे मी संपूर्ण अभ्यासक्रमाची व्हिडिओ बनवून माझ्या सेंट्री शाळा चॅनलवर पोस्ट करणार आहे. जसं की मी पी एम एसच्या बारा पैकी बाराही अध्यायांची व्हिडिओ पोस्ट केली आहे. संपूर्ण इक्विटी डेरिव्हेटिव्हचा अभ्यासक्रम ज्यात अकरा अध्याय आहेत ते मी डेरिव्हेटिव्हजसाठी टाकणार आहे. आणि विश्वास ठेवा, पहिल्या म्हणजेच पहिल्या सहा अध्यायांमध्ये जे अगदी बेसिक आहे त्यावर जास्त लक्ष देण्याची गरज आहे. मी अगदी सोप्या भाषेत उदाहरणांच्या माध्यमातून समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. दुसरे म्हणजेच प्रश्न अगदी वेगळ्या आणि स्पष्ट पद्धतीने डिझाईन केलेले आहे. बघा, जे प्रश्न परीक्षेत येणार आहेत. सर्वात जास्त प्रश्न इक्विटी डेरिव्हेटिव्हजमधूनच येतात. जेव्हा मी परीक्षा दिली तेव्हा मी पाहिलं की एकूण एकशे पन्नास प्रश्नांपैकी जवळपास सत्तर ते ऐंशी म्हणजे निम्म्याहून जास्त प्रश्न हे इक्विटी डेरिव्हेटिव्हजमधून आले होते. त्यानंतर पन्नास ते साठ प्रश्न करन्सी डेरिव्हेटिव्हजमधून येतात आणि सुमारे तीस प्रश्न इतर विषयांवर असतात. इंटरस्टेट डेरिव्हेटिव्हज खूपच अवघड आहेत, पण तिथे प्रश्नही थोडेच विचारले जातात. त्यामुळे हे सुचवले जात नाही की तुम्ही इंटरस्टेटची पुस्तकं वाचू नका किंवा कमी वाचा, उलट त्याचं सखोल समजून घेणं आणि बारकाईने वाचन करणं आवश्यक आहे. हे महत्त्वाचं आहे आणि हे माझं वैयक्तिक मत आहे की या प्रकारचे प्रश्न मला असं वाटलं की सर्वात जास्त इक्विटी डेरिव्हेटिव्हजमधून आले होते. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर करन्सीमधून प्रश्न होते आणि मग तिसऱ्या क्रमांकावर डेरिव्हेटिव्हजमधून प्रश्न होते. म्हणून या दृष्टीने आपल्याला थोडं जास्त लक्ष देण्याची गरज आहे. इक्विटी डेरिव्हेटिव्हजबद्दल या परीक्षेतली सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे इथे ओव्हरलॅपिंग खूप जास्त आहे. ओव्हरलॅपिंग म्हणजे काय, तर एका डेरिव्हेटिव्हचा जो संकल्पना आहे तो तिघांवर लागू होतो.
जर तुम्ही एकदा समजून घेतलं की डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय, त्याची व्याख्या काय आहे, तर ती व्याख्या तिन्हीवर लागू होईल. ती तुमच्या इक्विटी डेरिव्हेटिव्हवरही लागू होईल, करन्सीवरही आणि सेमी इंटरेस्ट डेरिव्हेटिव्हसवरही लागू होईल. तर सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे इथे गोष्टी खूप जास्त ओव्हरलॅप होतात. सगळ्यांमध्ये संकल्पनांचा जो चॅप्टर आहे तो जवळपास सगळ्यांचा सारखाच आहे. त्यानंतर तुमचा ट्रेडिंग मेकॅनिझम आहे, तिथे थोडासा फरक येतो. त्यानंतर कोड ऑफ कॉन्ट्रॅक्टमध्येही जे मुख्य मुद्दे आहेत, सामान्य टर्म्स, त्या सगळ्यांमध्ये सारख्याच राहतात. आणि तुमचा रेग्युलेटरी फ्रेमवर्क आहे, तिथेही बऱ्याच गोष्टींमध्ये साम्य आहे. तर एका अर्थाने आता इथे एक चांगली गोष्ट अशी आहे की तुम्ही एकदा इक्विटी डेरिव्हेटिव्हची संपूर्ण पुस्तक वाचली तरीही तुम्हाला पुढे जाऊन बऱ्याच गोष्टी तशाच मिळतील आणि अनेकदा प्रश्नही रिपीट होतात. निगेटिव्ह मार्किंगचा विचार केला तर प्रत्येक चुकीच्या प्रश्नासाठी शून्य पूर्णांक दोन पाच टक्के निगेटिव्ह मार्किंग आहे. बघा, परीक्षा खूप मोठी आहे, तीन तासांची परीक्षा आहे आणि खरं सांगायचं तर अर्धा तास किंवा एक तासापेक्षा जास्त वेळ बसल्यावर थोडी थकवा येतो. आपण जास्त वेळ बसू शकत नाही. एक तासानंतर असं वाटेल की मी फक्त तीस ते चाळीस प्रश्नच सोडवले आहेत, अजून एकशे वीस ते एकशे तीस प्रश्न बाकी आहेत. म्हणून आधीच स्वतःला मानसिकदृष्ट्या तयार करून जा आणि तुमचं एकाग्रता पातळी इथे खूपच जास्त असायला हवी. त्यामुळे तीन तासांची एकाग्रता इथे आवश्यक आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय, ही अजून एक ट्रिक आहे ही परीक्षा क्लिअर करण्याची, की तुमचे जे आत्मविश्वासाचं पातळी आहे ते तर असायलाच हवं, पण त्यासोबतच तीन तासांची एकाग्रता देखील हवी. आणि ही परीक्षा तुमची फक्त तीन तासांतच होणार आहे, ना तीन तासांपेक्षा जास्त, ना तीन तासांपेक्षा कमी. त्यामुळे एन I S एमने ही परीक्षा खूपच वेगळ्या पद्धतीने डिझाईन केली आहे आणि यामधले प्रश्नही खूप वेगळ्या प्रकारचे विचारले जातात. कारण सेबी किंवा एन I S M हे सुनिश्चित करू इच्छितात की या व्यवसायात येणाऱ्या प्रत्येकाला, जे एस I F वितरित करणार आहेत किंवा अशा प्रकारची सल्ला देणार आहेत, त्यांना या सेगमेंटचं संपूर्ण आणि सखोल ज्ञान असावं. कारण यात किमान गुंतवणूक दहा लाख रुपये आहे आणि जे डेरिव्हेटिव्ज आहेत ते रिस्की प्रॉडक्ट्स आहेत. म्हणूनच विक्री किंवा वितरण करण्यापूर्वी तुम्हाला सखोल ज्ञान असणं आवश्यक आहे. तिसरं म्हणजे चॉईसेस खूपच एकसारख्या असतात. बघा, जे तीन किंवा चार ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न असतील, त्यात तीन ते चार पर्याय असतील, त्यातून योग्य उत्तर निवडायचं आहे. तुम्ही पाहाल की चॉईसेस खूपच एकसारख्या असतात, फारच कमी फरक असतो. जर तुम्ही काहीतरी कॅल्क्युलेट करून एखाद्या उत्तरापर्यंत पोहोचलात तरी बाकीचे पर्यायही त्याच्याच आसपास फिरत असतात.
म्हणूनच हे असं आहे आणि का आहे, कारण ते फक्त तुमच्या कॉन्सेप्टवर टेस्ट करू इच्छितात. ते पाहू इच्छितात की तुम्ही जे केलं आहे ते अगदी बरोबर आहे की नाही. असं होऊ शकतं की तुम्ही प्रश्न सोडवून जे उत्तर काढलं ते उत्तरही त्या पर्यायांमध्ये असेल, पण ते चुकीचं असू शकतं. त्यामुळे याचे खूप जास्त शक्यता असतात. म्हणून तुम्हाला प्रश्न समजून घ्यावा लागेल की तो नेमकं विचारतोय काय, आणि खूपच वेगळ्या पद्धतीने हा परीक्षा तयार केला आहे. त्यामुळे अगदी नीट अगदी नीट तुम्हाला संपूर्ण प्रश्न वाचावा लागेल. हा माझा सल्ला आहे. अर्धा प्रश्न वाचून तुम्ही उत्तरावर टिक करू नका. आणि दुसरा सल्ला माझा असा आहे की संपूर्ण प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला सगळे पर्याय सुद्धा वाचावे लागतील. असं नाही की तुम्ही पहिला पर्याय किंवा दुसरा पर्याय पाहिला, तुम्ही पाहिलं की बरोबर आहे, मग तिसरा चौथा पर्याय तर पाहिलाच नाही. कदाचित तिसरा चौथा पर्याय सुद्धा तुमचं बरोबर उत्तर असू शकतं किंवा असंही होऊ शकतं की खाली दिलेला पर्याय असं सांगतो की बी पर्याय सर्वात बरोबर आहे. त्यामुळे खूप काळजीपूर्वक तुम्ही परीक्षा द्या, संपूर्ण प्रश्न वाचा आणि दिलेले चारही किंवा तीनही पर्याय नीट वाचा. ते सगळे पूर्ण वाचायचे आहेत, त्यानंतरच तुम्ही टिक करायचं आहे. चौथं म्हणजे नंबरिकल्स सोडवणे. पहा, या परीक्षेत साठ टक्के प्रश्न नंबरिकल्स असतात, म्हणजे जवळपास नव्वद ते ब्याण्णव प्रश्न हे नंबरिकल बेस्ड असतील. म्हणून आपण असं विचारूच शकत नाही की आपण नंबरिकल्स सोडवणार नाही किंवा फक्त थिअरीचेच प्रश्न सोडवू. जर तुम्ही असं केलं तर तुम्ही अजिबात पास होऊ शकत नाही. नंबरिकल्सची प्रॅक्टिस तुम्हाला करूनच जावी लागेल. मी जे व्हिडिओ बनवेन त्यात मी तुम्हाला प्रॅक्टिस करून घेईन, नंबरिकल्स सोडवून दाखवीन. म्हणून नंबरिकल्स आपल्याला अजिबात सोडून द्यायचे नाहीत, कारण यातून नव्वद मार्क्स मिळवायचे आहे. साठ टक्के आणि निगेटिव्ह मार्किंगसह म्हणजेच दीडशे पैकी नव्वद मार्क्स. आणि कुठेतरी आपल्याला पूर्ण परीक्षेत दीडशे प्रश्न सोडवायचेच आहेत असं नाही. आपल्याला इतका आत्मविश्वास असावा की आपण एकशे बत्तीस ते एकशे पस्तीस प्रश्न सोडवू शकतो, ज्यातले वीस ते पंचवीस चुकले तरी चालतील. मग आपले जवळपास शंभर दीडशेच्या आसपास एकशे पाच मार्क्स मिळतील, जेणेकरून आपण पास होऊ. आपल्याला ऐंशी, नव्वद, शंभर टक्के मार्क्स लागणार नाही. आता हे लक्षात ठेवा, आपल्याला फक्त पासिंग मार्क्सच हवेत, पण असंही नाही की आपण फक्त पासिंग मार्क्ससाठीच जावं. म्हणून किमान सत्तर ते पंचाहत्तर टक्के मार्क्सचं आपल्याला टार्गेट ठेवावं लागेल आणि सत्तर टक्के मार्क्स मिळवण्यासाठी तुम्हाला एकशे पाच ते एकशे दहा मार्क्स मिळवावे लागतील. आणि एकशे पाच ते एकशे दहा मार्क्स मिळवण्यासाठी तुम्हाला किमान एकशे वीस ते एकशे पन्नास प्रश्न बरोबर सोडवावे लागतील. म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की जे दीडशे मार्क्स आहेत त्यात तुम्ही प्रयत्न करा की किमान एकशे दहा प्रश्न अगदी बरोबर होतील आणि जे तीस प्रश्न असे येतील जे तुम्हाला माहीत नसतील, खूप कठीण असतील, खूप वेळखाऊ प्रश्न असतील, ते तुम्हाला सोडून द्यावे लागतील.
काही प्रश्न असे येतात की पूर्ण केडी लिहिलेली असते, तर मुलांनो, असे प्रश्न तुम्ही सोडून द्या किंवा अगदी शेवटासाठी ठेवा, ते तुमचा जास्त वेळ वाया घालवतील. तर मोठे प्रश्न शेवटासाठी ठेवा, पण न्यूमेरिकल्स तुम्हाला करावेच लागतील आणि त्यासाठी तुम्हाला खूप सरावाची गरज भासेल. पाचवे म्हणजे सोपे प्रश्न आधी सोडण्याचा प्रयत्न करा. बघा, संपूर्ण परीक्षेत आता मी तुम्हाला सांगतो, पन्नास प्रश्न असे असतील जे दहा सेकंदात सुटतील. जसेच तुम्ही प्रश्न वाचला, पर्याय पाहिले, तुम्ही बरोबर उत्तर निवडू शकता. तर पन्नास प्रश्न अगदी सरळ असतील, ज्यात काहीही विचार करायची गरज नाही. असे प्रश्न आपल्याला सर्वात आधी सोडवायचे आहेत. सर्वात आधी एक परीक्षा सोडवण्याची पद्धत जी मी तुम्हाला सांगणार आहे, लक्ष देऊन समजून घ्या. तुम्हाला प्रश्नांमध्ये पुढे जायचं आहे. एका प्रश्नावर टिक केलं, दुसरा प्रश्न समजत नसेल तर पुढे चला, तो सोडून द्या किंवा रिव्ह्यूमध्ये टाका. तिसरा, चौथा असं करत करत संपूर्ण पेपर सोडवा. पन्नास ते साठ प्रश्न तुम्ही लगेच सोडवले असतील. त्यानंतर पुन्हा सुरुवात करा, म्हणजे परीक्षेत कळेल की हे पन्नास प्रश्न आधीच सोडवले आहेत, हे अजून बाकी आहे. त्यानंतर जे रिव्ह्यूमध्ये टाकले आहे तिथून पुन्हा सुरुवात करू शकता. परीक्षेत असं केल्याने तुमचं वेळेचं व्यवस्थापन चांगलं होईल आणि वेळही वाचेल, शिवाय तुमचा आत्मविश्वासही वाढेल आणि तुमच्यावरचा तणावही कमी होईल. त्यामुळे ही एक खूप चांगली टिप मी तुम्हाला देतो आहे परीक्षा देताना. आणि सर्वात शेवटी जी माझी स्वतःची शेवटची टिप आहे, ती मी स्वतः फॉलो करतो, ती म्हणजे प्रोसेस ऑफ एलिमिनेशन. कधी कधी असं होतं की आपल्याला बरोबर उत्तर माहीत नसतं, पण दोन पर्यायांमध्ये गोंधळ असतो किंवा बरोबर उत्तर माहीत नसतं. पण कधी कधी असं होतं की एक पर्याय पूर्णपणे काढून टाकता येतो किंवा दोन पर्याय काढता येतात आणि उरलेल्या दोनमध्ये गोंधळ राहतो. त्यामुळे नेहमी प्रयत्न करा प्रोसेस ऑफ एलिमिनेशन वापरायचा. या प्रोसेस ऑफ एलिमिनेशनचा वापर करूनही तुम्ही ही परीक्षा क्लिअर करू शकता. तर मित्रांनो, या होत्या टिप्स आणि ट्रिक्स परीक्षा पास करण्यासाठी, जी आपली स्पेशलाइज्ड इन्व्हेस्टमेंट फंड्सची परीक्षा आहे, जी सर्वांसाठी अनिवार्य केली आहे. बावीस डिस्ट्रीब्युटर्स आणि ते सल्लागार ज्यांना विकायचा आहे, डिस्ट्रीब्यूट करायचा आहे, सल्ला द्यायचा आहे, त्यांच्यासाठी ही परीक्षा भारतात क्लिअर करणं अनिवार्य आहे. त्यानंतरच ते परवाना घेऊ शकतात. तर या काही टिप्स होत्या त्या परीक्षेला क्लिअर करण्यासाठी. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल सेंट्री शाळालाही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि इतर पी एम एस संबंधित व्हिडिओज पाहण्यासाठी I बटनावर क्लिक करा. पाच म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर परीक्षा आहे, तीही पाहण्यासाठी तुम्ही आय बटनावर क्लिक करू शकता. परीक्षेचे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज या चॅनलवर मिळतील आणि हे जे व्हिडिओज असतील ते प्रमुख भाषांमध्ये रिलीज केले जातील. होय, हे सात भाषांमध्ये रिलीज करण्यात येणार आहे. खूप खूप धन्यवाद.